ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा शाळा तू काढली. दुसरी ओवी गाईली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊन, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबाची सावली नाही तू राहिली, सत्यधर्म प्रकाशात तेजाने तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसामी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन. हेच नमन मन, हेच तुला नमन, हेच तुला नमन.
आता परत एकदा मी म्हटलं.